नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याची तारीख जाहीर, पहा संपूर्ण बातमी. राज्यातील जवळपास नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचव्या हप्त्याला वित्त विभागाने मंजुरी दिली असून शेतकऱ्यांना पैसे वितरणाचा मार्ग मोकळा झाला आहे. मागील वर्षी अर्थसंकल्पात तत्कालीन अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी महासन्मान योजना अर्थसंकल्पात जाहीर केली होती. नमो शेतकरी सन्मान योजनेचे आतापर्यंत सलग चार हप्ते वर्ग झाले असून आता शेतकऱ्यांना पाचव्या हप्त्याची आतुरता लागली आहे. मात्र काळजी करू नका, आम्ही तुम्हाला पाचवा हप्ता कधी मिळणार ती तारीख आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर चला वेळ न घालवता तारखेकडे वळू. मित्रांनो, येत्या वीस ते बावीस दिवसात राज्यात आचारसंहिता लागू होणार असून आचारसंहितेच्या पूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता जमा केला जाणार आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर म्हणजेच दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नमोचा पाचवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर शेअर करा.